लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत मूळ चिखली वैद्य या गावचे, नांदगाव खंडेश्वरजवळ हे गाव आहे, तेथील एक भक्त आहेत. आज त्यांचं वय त्र्याण्णव वर्षाचं वय आहे. तर ते प्रत्यक्ष दर्शनार्थी आहेत लहानुजी बाबांचे. ते आपल्या लहानुजी स्वानुभव या यूट्यूब चॅनलला आपले अनुभव सांगणार आहेत. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं हां माझं नाव आहे रामभाऊ बाजीरावजी घुले,
हो. मूळ गाव कुठलं आहे?
सेलू चिखली, नांदगाव खंडेश्वर म्हणजे तहसील.
हो.
हो
तर तुम्ही लहानुजी बाबाचा दर्शनाचा ध्यास कसा लागला तुम्हाला हे सांगा.
हा मला बाबा बाबाची ओळख नव्हती, बाबा मा माहीतही नव्हतं.
हो.
पण ते दर्यापूर शिंगणापूर म्हणून आहे, त्या ठिकाणी दोन भावाच्या वाटणी पत्रावरून सन्या त्यांना सहा सहा महिन्याची झोप दिली होती.
हो. बरं.
अचानक त्यांना माहीत पडल्यानंतर इथे आल्यानंतर दर्शन वगैरे हे ते गेलं. जाणं बाई म्हणे दोन चार दिवसात ये.
हं.
सहा महिन्याची झोप त्याची उडाली आणि जो वाद होता तो वादही मिटला.
हं. हो. हो काय?
हा, दर्यापूर शिंगणापूरचे आहे ते माळी समाज.
बरं बरं. हो.
आणि ते त्यांचे जे जावई होते ते आमच्या गावाला मास्तर आले आणि त्यांच्याकडून ही माहिती भेटली मला.
हं. हं. हो.
माहिती भेटल्यानंतर मन कासावीस झालं. म्हटलं बा काही झालं तरी आपण दर्शनाला जायचं.
हो.
<coughs> कुटुंबासह दर्शनाला आलो.
हो.
दर्शनाला आल्यानंतर बाबाकडून काही आपल्याला मागणी करायची होती तर म्हटलं बाबाचे दोन्ही अंगठे पकडले.
हो.
बाबांनी सात दिवसाचे मला आकडे दिले होते. मला आकड्याशी काही संबंध नव्हता, मला पाहिजे होतं संतती.
बरं. संतती. हां.
त्या संततीसाठी बाबाचे अंगठे धरले. जाणारे का म्हणे बेकार म्हणून ना म्हणे तुले जाय.
हं.
मी म्हटलं बेकार म्हणू का काही म्हणू बाबा, तुम्ही निवारण करणारे आहे.
हं.
हा मग बाबा म्हणे जायले का ये म्हणे.
हं.
मी म्हटलं बाबा मी संकल्पात जो काही माझा संकल्प आहे मी अडकलेला आहो. पुढच्या वर्षी मला जर आनंद झाला तर पुढच्या वर्षी नक्की मी दरबारात येईन.
हं. हो.
तो ध्यास परिपूर्ण मी गावल्यानंतर त्या त्यात परी काय म्हणतो बा, त्या महिन्यामध्ये
हो.
मोठा मुलगा
हो.
तयार झाला.
अच्छा, गर्भधारणा झाली समजा.
हो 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 हां.
हो, दिवस गेले. हां, बरं.
आणि त्यांचा जन्म झाल्यानंतर आम्ही एकदम दर्शनाला आलो.
हं. हो.
दर्शनाला आलो. मग आता काही आता अपेक्षा असते.
हो.
आम्ही बसलो जेवण करायचे हे ते. बाबा म्हणे काय जाणले का म्हणे जेवण बे जेवण दोनशे रुपया लोकांची हे भरलेली होती गर्दी.
हां. गर्दी होती. हो.
त्या गर्दीमध्ये आम्ही उपवाशी होतो.
हो.
तुमच्यासारखे सेवक आले, सगळ्यांना विचारलं, ते म्हणे आमचं जेवण झालं जेवण झालं.
हो. हं.
माझ्यापर्यंत आल्यानंतर मी त्यांना सरळ सांगितलं की आमचं जेवण व्हायचं आहे, बाबा ज्यावेळेस परवानगी देईन त्यावेळेस आम्ही जेवण.
हं. हं. जेवू, बरोबर आहे.
अरे जा ना म्हणे बाबा, खूप ओरडून राहिले, जा जेव्हा.
हो.
जेवण केल्यानंतर दर्शन करायला गेलो, बाबांना हा इतिहास माझ्याजवळ देऊन दिला.
हो.
त्यानंतर मग आम्ही इथून धामतिरीला गेलो.
बरं.
धामतिरीवरून कौंडण्यपूर, कौंडण्यवरून दरवर्षी आमचं येणं जाणं चालू आहे.
हं. मग तुम्हाला किती अपत्य झाले एकूण मग?
दोन.
दोन. मोठा मुलगा आणि हे सेकंड आहे का
सेकंड,
ह
दुसरे?
मी दोन नंबर.
ह
दादा तुमचं नाव सांगा.
नितीन रामभाऊ घुले.
अच्छा, तुम्ही काय करता व्यवसाय?
सध्या मी सध्या कंपनीला जॉब करतोय.
कुठे?
मी Reckitt Benckiser India Limited multinational कंपनीला सेल्समध्ये जॉब करतोय.
अकोल्यालाच?
आणि आणि नाही, माझं हेडक्वार्टर जळगाव खानदेश आहे, पण मी सध्या राहणं आमचं सर्व पूर्ण फॅमिली सेटल अकोल्याला झालेली आहे.
बरं. हो.
हे माझे आई वडील आहेत, ही माझी आई आहे आणि आमचे मोठे बंधू बाबाचा प्रसाद.
हो हो. हो हो.
त्यानंतर मोठ्या बंधूंना कोणीतरी बंधू पाहिजे म्हणून बाबांनीच दिलेला मी
हो.
नाही,
हो हो.
म्हणजे आमचा दुसरा प्रसाद आशीर्वाद.
वासु टेकडीवर टेकडीवर महाराज होते, वासुदेव महाराज हो, ते
हो, वासुदेव महाराज, वासुदेव महाराज कळंबे. हा हा.
हो हो.
त्यांनी ते त्यांना नमस्कार केला.
हो.
मोठ्या पोरानं नमस्कार केला.
हो.
त्याला काय म्हणते, बाबा मला एक भाऊ पाहिजे.
हां.
ते मोठं पोरगं म्हणते बरं.
हो, मोठं वर्ग.
तर ते बाबा काय म्हणते, अरे तुझी आई वाचणार नाही, तू भाऊ मागू नको.
हो.
धरलं असं म्हटलं, त्यानं हार घेतला आणि त्याच्या गळ्यात टाकला.
हो.
म्हणजे हा हार हो त्याच्या गळ्यात टाकला आहे ना.
हो हो हो.
बाबाचा पु दोनही बाबाचा आम्हाला अनुभव आहे.
<laughs> हो.
सांगणं म्हणजे दिवस जाईल डुबन पण.
कळंबे वासुदेव महाराजाला लहानुजी बाबाचाच प्रसाद का नाही?
प्रसाद आहे, प्रसाद आहे.
हो, बरोबर.
हो हो दिवस डुबन पण त्याची
लहानुजी बाबाला
हो.
गुण सांगणं संपत नाही.
आणि तेव्हापासून आम्ही कधी सोडलेलं नाही आहे.
संपा. असं रेग्युलर येणार, बरोबर आहे.
रेग्युलर येणं असतं आमचं आणि इथे येऊन जातोच.
हो,
दरवर्षी आमच्या
दरवर्षी आमची वारी असते.
दरवर्षी
दरवर्षी फेरी असते.
यावर्षी पत्र नाही आलं पण
आलं होतं, आलं होतं, मेसेज आले होते,
हो. नाही, मेसेज येतात कधी कधी, मेसेज येतात,
राखीला आलं.
आले होते मेसेज.
मेसेज येतात.
आपण
तर आता संस्थान संस्थांविषयी संस्थांविषयी आता थोडक्यात एक माहिती आणखी सांगतो तुम्हाला.
हां.
अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा ह्या संस्थांच्या योजना आहेच, परंतु त्यासोबत अलीकडे आता तुम्ही जिथे प्रसाद घेतला, लहानू प्रसादालय नावाची एक भव्य दिव्य इमारत, त्याचं उद्घाटन आता या रक्षाबंधनला झालं, बाबाजीच्या पुण्यतिथीला, तेव्हापासून हे सुरू झालं.
आहेच. हां. हो. हं.
तर या प्रसादालयाकरता मी सर्व लहानू भक्तांना एक असं आव्हान नेहमी करत असतो की ज्या पद्धतीच्या ह्या तीन योजना बाबाजीच्या आहेत त्याच पद्धतीची एक लहानू प्रसादालय ही सुद्धा एक भव्य दिव्य स्वप्नपूर्ती प्रकल्प संस्थांना हाती घेतला आहे.
बरोबर.
तीन मजली मोठी इमारत इथे होणार आहे, जेणेकरून भक्तांच्या बा राहण्याची गैरसोय होऊ नये. खूप प्रचंड गर्दी होते आता अलीकडं कार्यक्रमामध्ये, तर राहाले अक्षरशः एका खोली खोलीमध्ये दहा दहा बारा बारा भक्तांना ठेवा लागते ना इलाजानं.
हा हा
दूरचे लोक आले म्हणजे वापस कुठं करतात आणि राहीन तरी कुठं कोणाच्या घरी.
हां हां. बरोबर बरोबर.
तर त्या कारणास्तव त्या प्रसादालयाच्या दृष्टिकोनातून फुल नाही फुलाची पाकळी काहीतरी बा आपण दान त्या योजनेसाठी केलं पाहिजे, असं एक आव्हान इतर सर्व लहान भक्तांना मी करत असतो आणि एक बाबाजीचा आदेशच समजातो.
आदेश.
तर आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले, दाजीचं वय पहा त्र्याण्णव वर्षाचं असून अजूनही त्यांची स्मृती जागृत आहे पहा, आणि फार सुंदर असे अनुभव तुम्ही सांगितले.
होते. <laughs>
योगायोग आपली भेट झाली.
हां हां.
तर अनुभव सांगितल्याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय गुरु महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.